श्री swami samarth, जय जय swami samarth. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बघा, आपल्याच किचनमध्ये अशा काही वस्तू लपलेल्या असतात की त्याचा उपयोग कसा करायचा हे आपल्याला माहिती नसतं. तर बघा, मी तुम्हाला एक अशी वस्तू सांगते आणि इतका साधा सोपा उपाय सांगते लक्ष्मी प्राप्तीसाठी. करून बघा, करून बघितल्याशिवाय कळणार नाही. आणि बघा, या गोष् याने तुम्हाला नक्की शंभर टक्के फायदा होईल. मध्ये ठेवलेली लपलेली ही वस्तू जर याचा उपयोग केला तर धनवर्षा भाग्यकारक ही वस्तू आहे. करून बघा. ही वस्तू म्हणजे कोणती, तर ती वस्तू म्हणजे दालचिनी आहे. दालचिनीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि तो आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा. दर अमावस्येला चुपचाप जाऊन आपल्या पॉकेटमधून तो दालचिनीचा तुकडा काढायचा आणि पिंपळाच्या झाडाखाली टाकून द्यायचा. घरामध्ये आपल्या लॉकरमध्ये जिथे आपण पैसे ठेवतो तिथे लाल कपड्यामध्ये एक फूल आणि दालचिनीचा छोटासा तुकडा घेऊन लाल कपड्यामध्ये बांधून जर आपल्या लॉकरमध्ये ठेवला तर धनाची प्राप्ती होते. लक्ष्मी सदैव घरात वास करते. हाही उपाय करून पाहण्यासारखा आहे, करून बघा. दालचिनीचा तुकडा घ्यायचा, त्यानंतर पाच लवंग घ्यायच्या, पाच विलायची घ्यायची. मुख्य दरवाजावर हे सर्व बांधून ठेवायचं. लक्ष्मीचा अखंड वास हा घरात राहतो. हाही उपाय करून पाहण्यासारखा आहे. दालचिनीचा तुकडा छोटासा जर रोज खाल्ला तर वजन हे खूप फास्ट कमी होते. लहान मुलं, मोठी माणसं किंवा कोणीही घरात घाबरत असेल, त्याला खूप भीती वाटत असेल, रात्री बडबड करत असेल किंवा स्व स्वप्न पडत असतील तर दालचिनीचा छोटासा तुकडा जो आहे तो उशीखाली ठेवायचा. यांनी घरा म्हणजे भीती निघून जाईल. ठीक आहे, करून बघा. हाही उपाय करून पाहण्यासारखा. हे मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री swami samarth.